साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिनकरराव जाधव हायस्कूल वेसर्डेमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात. पद्मभूषण वसंतदादा पाटील शिक्षण संस्थेच्या दिनकरराव जाधव हायस्कूल वेसर्डे येथे भारतीय स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष विश्वास पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
ग्रामपंचायत वसर्डे येथील ग्रामपंचायत सदस्य भिकाजी चाची यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्राथमिक आरोग्य केंद्र वसर्डे येथे आरोग्य सेवक डॉक्टर संजय दळवी, KDCC bank शाखा वसर्डे येथे शाखा मॅनेजर राजेंद्र देसाई, केंद्रशाळा वसर्डे येथे केंद्र मुख्याध्यापक रवींद्र पोवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी बालसभा घेण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच लक्ष्मी शिंदे या होत्या. यावेळी मुख्याध्यापक DS Kalyankar, केंद्र मुख्याध्यापक रवींद्र पोवार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिल शिंदे, शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी, विविध संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, युवक, महिला, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक पोवार यांनी केलं. सूत्रसंचालन श्यामल कांबळे यांनी केले. आभार संदीप कांबळे यांनी मानलं. तसेच संस्थेच्या छत्रपती शिवाजी high school and junior college Tirwade येथे संस्थेचे अध्यक्ष सत्यजितराव जाधव यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी सरपंच शुभांगी जाधव, विश्वजित जाधव, माजी सरपंच ऋषिकेश जाधव, मुख्याध्यापक SJ Nikade, शिक्षक, ग्रामस्थ, युवक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.